नमस्कार, मैं शालिनी और आप देख रहे हैं Hind Nama News. आइए बढ़ते हैं आज की बड़ी खबर की ओर।
सिद्धेश्वर आणि रत्नेश्वर मंदिर हे लातूरचे ग्रामदैवत आहे. याची निर्मिती बाराव्या शतकात राष्ट्रकूट राजांच्या कालखंडात झाली. राजा अमोघ वर्ष तिसरा यांनी मंदिराची स्थापना केली. सातशे वर्षे पुरातन असणारे हे मंदिर लातूरमधील लोकांचे प्रमुख धार्मिक श्रद्धास्थान आहे. तसेच पर्यटकांचेही आकर्षण केंद्र आहे. लातूर नगरीचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर यात्रा महोत्सव प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी संपन्न होत असून या यात्रेचा महापर्व काळ बुधवार सव्वीस फेब्रुवारी ते सोमवार सतरा मार्च पर्यंत आहे. तर सव्वीस फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी यांच्या हस्ते सकाळी दहा वाजता विधिवत पूजा करून झेंडा वंदनानं महाशिवरात्री यात्रा महोत्सवास प्रारंभ होईल. दुपारी दोन वाजता गौरीशंकर मंदिर मार्केट यार्ड येथून श्रींच्या झेंड्याची भव्य मिरवणूक, पशु प्रदर्शन, अश्व आणि डॉग शो, एकशे एक महिलांच्या वतीनं श्रींचा महारुद्राभिषेक. बुधवार दोन मार्च रोजी सायंकाळी सहा ते आठ वाजता हरिभक्तपरायण गुरुवर्य श्री गुरुबाबा महाराज औसेकर यांचे चक्रीभजन. रविवार सोळा मार्च रोजी दुपारी तीन वाजता जंगी कुस्ती स्पर्धा. सोमवार सतरा मार्च रोजी रात्री आठ वाजता शोभेची दारू उडवून आतिषबाजीनं यात्रा महोत्सवाची सांगता करण्यात येणार असल्याचे विनीत श्री सचिन जांबुतकर, प्रशासक, श्री सिद्धेश्वर आणि रत्नेश्वर देवालय लातूर तथा धर्मादाय निरीक्षक लातूर आणि समस्त विश्वस्त मंडळ भाविक यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलंय. हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.
अब तक के लिए बस इतना ही, फिर होगी आपसे मुलाकात। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Hind Nama News. ऐसे ही लेटेस्ट अपडेट पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और तुरंत नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकन प्रेस करना ना भूलें। यदि आप हमें फेसबुक या इंस्टाग्राम के माध्यम से देख रहे हैं तो हमारे पेज को फॉलो जरूर करें। धन्यवाद।